नमस्कार, मी राधिका, राधिका the royal टेस्टमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कॅफे स्टाईल ब्ल्यू लगून किंवा ब्ल्यू कुराकाओ मॉकटेल कसे बनवायचे ते बघणार आहोत. ब्ल्यू लगून किंवा ब्ल्यू कुराकाओ मॉकटेल अगदी दोन मिनिटात बनवून तयार होते आणि लगेच रिफ्रेशसुद्धा करते. चला तर मग ब्ल्यू मॉकटेल बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी काचेच्या ग्लासमध्ये पुदिन्याची पाने टाकायची. पुदिन्याची पानं ताजी आणि स्वच्छ धुतलेली हवी. नंतर दोन लिंबाच्या स्लाइस टाकायच्या किंवा लिंबाच्या फोडी टाकायच्या. लिंबाच्या स्लाइस टाकून झाल्यानंतर पुदिना आणि लिंबाच्या स्लाइस दहा ते वीस सेकंद छान क्रश करायचा, जेणेकरून लिंबू आणि पुदिन्याचा रस रिलीज होणार. क्रश करून झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा लिंबाचा रस टाकायचा. नंतर हे ब्ल्यू कुराकाओ सिरप आहे, हे सिरप ग्लासमध्ये टाकायचं. ब्ल्यू कुराकाओ सिरप आपल्याला दोन मोठे चमचे टाकायचं आहे. ब्ल्यू कुराकाओ सिरप या मॉकटेलमधलं मेन इंग्रेडियंट आहे. सिरप टाकून झालेलं आहे. आता यामध्ये शुगर सिरप टाकायचं. शुगर सिरप एक मोठा चमचा टाकायचं किंवा टेस्टच्या अकॉर्डिंग दीड किंवा दोन चमचेसुद्धा टाकू शकता. शुगर सिरपऐवजी तुम्ही एक मोठा चमचा पिठी साखरसुद्धा टाकू शकता. नंतर खूप सारे बर्फाचे तुकडे टाकायचे. जेवढे जास्त बर्फाचे तुकडे टाकणार तेवढंच ब्ल्यू लगून मॉकटेल थंडगार आणि रिफ्रेशिंग होणार. मी इथे जवळपास अर्धा ते पाऊण ग्लास एवढं बर्फ टाकलेला आहे. आता वेळ आहे स्प्राईट टाकायची, तर मी इथे हाफ स्प्राईट आणि हाफ सोडा टाकणार आहे. हाफ स्प्राईट टाकून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर पूर्ण सोडा टाकू शकता किंवा पूर्ण स्प्राईटसुद्धा टाकू शकता. सोबतच हाफ सोडासुद्धा टाकून झाला आहे. चमच्यानी सर्व एकत्र करायचं, जेणेकरून blue Curacao syrup, sugar syrup, lemon juice सोड्यामध्ये एकत्र होणार. एकत्र करून होत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल बटन दाबून ऑलवर क्लिक करा. एकत्र करून झाल्यानंतर ब्ल्यू कुराकाओ मॉकटेल पिण्यासाठी स्ट्रॉ ठेवायचा. गार्निशिंगसाठी लिंबाची पातळ स्लाइस ग्लासवरती लावायची. तर अशा प्रकारे ब्ल्यू लगून मॉकटेल किंवा ब्ल्यू कुराकाओ मॉकटेल किंवा ब्ल्यू मॉकटेल पिण्यासाठी तयार आहे. तुम्हाला मॉकटेल आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला पण विसरू नका.